तुझी उंची केवढी आवाज कसा म्हणजे उंची पेंग्विनची चाल बदकाची आवाज कोंबडीचा तो जीव काय बोलतोस काय पार्श्वभूमी काय तुझी तुमच्या अंबरस तुम्ही तो घोटाळा खाडलाय ते आपल्यातनच गेलेलं तिकडे ते आहे अवलात त्यांनी स्वतःच्या पोरासाठी भूखंडाचं आरक्षण बदलून हॉटेल वगैरे तिकडे केलं खैरे बरोबर ना त्याच्यानंतर एक मंत्री आहे त्याच्या खात्यामध्ये बदल्यांमध्ये अनियमितता आहे एक मंत्री आहे तो शेतकऱ्यांचा अपमानच करत सुटलेला आहे शिक्षण खात्यामध्ये घोटाळा आहे सगळे घोटाळे म्हणजे मध्ये तो जो काही फोटो आला होता देवेंद्र फडणवीस बसलेत मध्ये आणि आजूबाजूला सगळे उपरे मला भाजपवाल्यांची खरंच दया येते किती किती पिढ्या तुमच्या सतरंज्या उचलण्यामध्ये घालणार आहात आता तर सतरंजीच्या खाली गेल्यात तुम्ही तुमच्यावरती उपरे नाचतायत बस का ना आता या ना अरे जर का तुमच्यामध्ये जरा तरी काही शिल्लक असेल स्वाभिमान अभिमान तर द्या जुगारून या उपऱ्यांचं आणि भ्रष्ट उपऱ्यांचं हे जोखडे ते जुगारून द्या आणि या मर्दासारखे बाहेर या तुमची किती इंचाची छाती आहे ना ती तुमच्या नेत्याला दाखवा मर्द कशाला म्हणतात पण भ्रष्टाचाराच्या बातम्या येऊ द्यायच्या नाहीत मग हिंदी सक्तीची बसा मोमलक तुम्ही हिंदी सक्तीची होणार होऊ देणार नाही आम्ही होऊ देणार नाही तर ठरवलेलंच आहे पण त्याच्यामध्ये झगडत ठेवायचं बटेंगे तो कटेंगे मग त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठे तर हे भांडण लावून ठेवायचं हिंदू मुस्लिम आहेच तू एक बेडू कोरडतोच आहे त्याच्यामध्ये त्याला काम तेवढंच दिलेलं आहे अरे तुझी उंची केवढी आवाज कसा म्हणजे उंची पेंगवींची चाल बदकाची आवाज कोंबडीचा डोळे कोणासारखे माहिती नाहीत तो जीव काय बोलतोस काय पार्श्वभूमी काय तुझी वडिलांची पार्श्वभूमी काय आणि आमच्यावरती बोलतोस मी कोणावरती बोलतोय त्यांना कळू दे पहिलं नक्की एक कोणतरी बाप ठरवा याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय एक कोणतरी ठरवा जसं आम्ही एकोणसाठ वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे भगवा एकच आहे दैवत एकच आहे विचार एकच आहे आणि शिवसेना प्रमुखाने शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्राच्या मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी केली आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी केली शेठजींची पालखी के वाण्यासाठी नाही केली शेटजींचे बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली हे त्या मिध्याला पहिले जाऊन सांगा हे एवढे गद्दारीने फसफसून टाकलेले मला आता ही चिंता वाटायला लागली आम्ही बोलतोय मी बोलतोय अरे पण काय तुम्ही फरक बदल घडवणार आहात की नाही महाराष्ट्र म्हणून काय उभे राहणार आहात की नाही प्रश्न कोणाला मुख्यमंत्र्यां किंवा भाजपला विचारणार आहात की नाही पण रोज काहीतरी घडतंय आणि जाऊ दे ना आपलं काय जाते कशाला आपलं काय जाते आज मुंबईच्या निवडणुकीला सामोरं हो जाताना ह्या ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये आपल्या बाकीच्या बातम्या म्हणजे लाडकी बहीण या, या योजनेला देण्यासाठी पैसे नाही आहेत आदिवासींचा निधी त्याच्यात ओढवत आहेत एस टीला पैसे द्यायला पैसे नाही आहेत पण ठारावी मध्ये अदानीला मुद्रांक शुल्क माफ केले कुठून आणले पैसे कुठं का माफ केले त्याचे पैसे अदानीला सगळं काही माफ अदानीला जागा फुकट स्टॅम्प ड्युटी ड्युटी फुकट आणि जो मी केला होता मी होय मी म्हणतो मी मी म्हणजे आपण सगळे पाचशे फुटापर्यंत मालमत्ता कर यांनी सर्वसामान्यांवरती मालमत्ता कर लादला लादला येत्या काही दिवसामध्ये कचरा कर लाडणार ज्याच्यावरती आदित्याने आवाज उठवल्यानंतर तो, तो स्थगित केला रद्द नाही केला स्थगित केला म्हणजे देवनाथचं जे काही डम्पिंग ग्राउंड आहे ते सुद्धा आदानीला देत आहेत आणि तो कचरा काढायचा पैसा हा मुंबईकरांकडनं घेणार आदानीला सगळं फुकट देऊन टाकतायत पिलतायत सामान्य माणसाला आणि पुन्हा आपल्या आपल्यात लढाई करून अदानी मोकाट सुटलाय ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाहीये शिवसेनेची नाहीये ही एकोणीशे साठ साली ज्या मराठी माणसांनी बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही आमच्यापासून तोडू देणार नाही मुंबईचं महत्व खतम करू देणार नाही म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत काय होणार कसलं नाही होणार का होणार की नाही होणार कळेल ना जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन पण ते होऊ नये ते होऊ नये मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी बेठी घ्यायला लागले हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले आम्ही घेणारच आहोत आम्ही घेणारच आहोत मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार आदानीच कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकवटा कामा नये याच्यासाठी हे मालकाचे त्या शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन सादर करतात ते शेटजींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत म्हणून किती प्रयत्न चाललेत होणारच नाहीत होणारच नाही अरे तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू ना आम्ही बाबू आमचं काय करायचं ते पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामोनिशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही निशाण पुसून टाकून आम्ही भाजपचा या महाराष्ट्रातून आणि आज मी तयारीने उभा आहे तुमची तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे बाळासाहेब आता बस झालं आता पुरे झालं आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही आज आहे ती हयात आणि बाळासाहेबांनी सांगले से की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा कोणाचा नाना पाटेकर किती जणांनी पाहिलाय आहे ना त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमान केल मे तसा मी या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना मी आम्ही कमान केल मे असेल मग तर या अंगावर फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना अॅम्ब्युलन्स घेऊन यायचा तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची कारण येताना सरळ याल जाताना आडवे होऊन जाल सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जयघोष जरी नुसता वरती आपल्या विरोधकांनी पाहिला तरी त्यांचे नॅपकिन सह सगळे कपडे ओले होतील आणि त्याने एक प्रश्न पडेल की एवढं सगळं केलं एवढी माणसं फोडली चिन्ह चोरलं वडील चोरले पक्ष फोडला तरी शिवसेना संपत कशी नाही हा उद्धव ठाकरे संपत कसा नाही कारण त्यांना कल्पना नाहीये की शिवसेना प्रमुखांनी रक्त आटवून विचार पेरून हे एक शिवसेना नावाचं वादळ निर्माण केलेलं आहे पैसे फेकून जमवलेली माणसं नाही आहेत विचार अंगामध्ये भिनून कट्टर हिंदुत्वनिष्ठ महाराष्ट्र धर्म पाळणारे शिवसैनिक आहेत आणि मी पहिल्या प्रथम तुम्हाला सगळ्यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो एकोणसाठ वर्ष झाली हे हा जल्लोष पाहून कोणाचा विश्वास बसणार नाही कारण शिवसेना आज सुद्धा तरुणच आहे आणि नेहमी शिवसेना ही तरुणच राहणार आहे जो उल्लेख संजय राऊत आपण केला पहिला मेळावा हा शिवतीर्थावरती झाला होता प्रचंड शिवाजी पार्क भरलं होत म्हणजे आता जे काय पै पाई, म्हणजे पैसा फेको तमाशा देखो असा आता होणार आहे तिकडे चोरांचा बाजार तसं तेव्हा काहीच नव्हतं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की काही जणांनी शिवसेना प्रमुखांना सांगितलेलं की एकदम शिवाजी पार्कात सभा घेण्याचा मूर्खपणा करू नका पहिला एक हॉल घ्या मग एक मैदान घ्या मग हळूहळू टप्प्याने शिवाजी पार्क शिवसेना प्रमुख म्हणायला काय व्हायचं ते होईल एकतरी लोक तरी वेडे नाही तर मी तरी वेडा दोघही वेडे ठरले नाहीत आणि शिवसेना शिवाजी पार्क तुडुंब भरून ओसंडून वाहत होत माझे आजोबा व्यासपीठावरती होते शिवसेना प्रमुख होते आणि मी माझ्या माच्या मांडीवरती समोर मैदानात बसलो होतो मांडी घालून म्हणजे आज ज्यांना काही दाढी फुटल्या आणि दाढी खाजवत आहेत ते कुठे असतील मला कल्पना नाही जाऊन आज सगळीकडे बॅनर लागलेत पोस्टर लागलेत शिवसेना प्रमुखांचे फोटो आहेत मला खरंच किम येते की जे आपला बाप बदलतात आणि राजकारणात ज्यांना पोरो होत नाहीत मी राजकारणात म्हणतोय अशी लोक जेव्हा आपल्या घराणेशेवरती टीका करतात तेव्हा मला त्यांची कीव येते अरे तुला होत नाही राजकारणात पोरं आम्हाला आम्ही काय करू घे आमच्याकडे आहेत घ्यायची तर घे किती पाहिजेत कारण भारतीय जनता पक्ष असाच आहे नाही तुम्ही जो शब्द वापरला शिवसेना प्रमुखाने आणखीन वापरला असता पुढचा पण ते सत्य आहे आपण सत्य नाकारतो का कधी त्याच्यामुळे हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे त्यांना आजपर्यंत कधी पोरं नाही झाले म्हणून दुसऱ्यांचे दुसरे नेते हे स्वीकारायचे ते मोठे करायचे म्हणजे दुर्दैव अस की ज्या सरदार सरदार वल्लभभाई पटेलाने संघावरची बंदी आणली होती त्याच पटेलांना नेता म्हणून त्यांचा जगातला सर्वोत्तम म्हणजे सगळ्यात उंच पुतळा बांधेची पाळी यांच्यावरती आली हे यांचं कर्तृत्व आणि आपल्याला शिकवत आहेत हिंदुत्व ठीक आहे आजच्या सुद्धा आपल्या वर्धापन दिनावरती भाजपची काही पाळलेली बेडक ही डराडोराव करतील मी आणखीन काय बोलण्याची गरज आहे त्याच्यावर कारण ह्याच हॉलमध्ये शिवसेना प्रमुखांचं ते गाजलेलं भाषण आहे तर ती आठवण झाली तरी पुरे तुम्ही असं बोलायला आणि मला पुढे काय बोलायचं ते सुचत नाही कारण मला डोळ्यासमोर सगळे यायला लागतात ती सगळी पाळीव बेडकं ही यायला लागतील बोंबलतील बो, पण या चोरांना खरंच मी तर म्हणेन लाज लज्जा शरम काही त्यांनी ठेवलेली नाहीये नॅपकिन आहे तो सुद्धा काय ठेवला ते कळत नाही असा हा भाजपा